नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका आत्मचरित्राची ओळख करून देणार आहे. पुस्तकाचं नाव आहे भुरा. लेखक आहेत शरद बाविस्कर. भुरा हे एक आत्मचरित्र आहे, पण तसं बघायला गेलं तर भुरा नावाच्या एका मुलाची, एका सुरवंटाची, एका सुंदर फुलपाखरात जे रूपांतर झालंय त्याची ही गोष्ट आहे. शरद बाविस्कर आज उच्च शिक्षित आहेत, मात्र त्यांनी जो प्रवास केला, एक दहावी नापास मुलगा, दहावीत इंग्रजी विषयात नापास झालेला मुलगा, त्याचा उच्च शिक्षणापर्यंतचा प्रवास इथं आहे. हे आत्मचरित्र मी स्वतः वाचलं. मला वाटलं की जे साधारण स्ट्रक्चर असतं आत्मचरित्राचं, एक ढोबळमानाने एक असं त्याचं ढाचा असतो की लहानपणी खूप वाईट परिस्थिती होती, आर्थिक गरिबी होती, मात्र नंतर पुढे जाऊन खूप कष्ट केले आणि उरलेल्या आयुष्यात चांगले दिवस बघायला मिळाले. इथपर्यंतच ह्या आत्मचरित्राचं कौतुक नाही आहे, कारण प्रत्येक गोष्टीकडं जीवनात घडलेल्या जे काही घटना आहेत त्यांच्याकडं तत्वनिष्ठपणे बघायचं जी दृष्टिकोन शरद बाविस्करांकडं आहे तो प्रत्येकच आत्मचरित्रात बघायला मिळतो असं नाही आहे. भुरा हा एक मुलगा आहे, दहावी नापास झालाय, शिक्षणाकडे अजिबात इच्छा नाही आहे वळायची, आणि दहावी नापास झाल्यानंतर कुठेतरी क्रेन सर्व्हिसमध्ये काम कर, बिगारी काम कर, कापूस वेचायला जा, असं त्यांचं आयुष्य सुरू असतं. शिक्षण खरं तर तोपर्यंत सुरूच झालेलं नसतं. दहावी होते, बारावी होते, आणि त्याच्यानंतर धुळ्याला जय हिंद कॉलेजमध्ये त्यांना ॲडमिशन मिळतं आणि खऱ्या अर्थाने शिक्षणाला सुरुवात होते. ह्या शिक्षणात त्यांना अनेक लोक त्रास देतात, अनेक लोक मदतही करतात. सगळ्यांचा त्यांनी उल्लेख केला असं नाही, मदत केलेल्या जवळपास सगळ्यांचा त्यांनी उल्लेख केलेलाच आहे. मात्र त्यांना स्वतःला जी कशाची मदत झाली असेल तर ती म्हणजे एकांताची. त्यांना स्वतःला 10-10, 12-12 तास सलग अभ्यास करायची, वाचन करायची सवय होती आणि त्याच्यामुळं त्यांची बुद्धी तल्लख होत गेली. ज्या कुठल्या गोष्टीमुळं अपमान झाला, इंग्लिश त्यांचं कच्चं होतं, मग त्यांनी इंग्लिशमध्ये सुधारणा करायचं ठरवलं. सलग कित्येक तास त्यांनी इंग्लिशची डिक्शनरी वाच, इतर काहीतरी अभ्यास कर किंवा कानाला टेप रेकॉर्डर लावून ऐकत बस, अशा पद्धतीनं त्यांनी आपलं इंग्लिश सुधारलं. कॉलेजमध्ये 3 वर्ष गेल्यानंतर ते लखनौला गेले पुढचं शिकायला. इंग्लिशमध्ये MA करायचं होतं किंवा पुढचं शिक्षण घ्यायचं होतं, मात्र तिथं त्यांच्या फ्रेंच भाषा लक्षात आली किंवा तिच्याशी संपर्क आला आणि हळूहळू त्यांनी फ्रेंच भाषा अवगत करायला सुरुवात केली. सुरुवातीला त्यांना अपमानित करून क्लासमधून बाहेर काढण्यात आलं, कारण त्यांनी फी भरलेली नव्हती. मग त्यांनी स्वतःहून फ्रेंच भाषा अवगत करायचं ठरवलं. कित्येक तास ते लायब्ररीत बसून अभ्यास करायचे, पुस्तकं घेऊन वाचत बसायचे. ह्या सगळ्यात त्यांच्या मदतीला जर कोण होतं तर तो त्यांचा एकट्याने अभ्यास करायचा स्वभाव. म्हणजे जसं सुरवंट स्वतःला एका कोशात गुंफून घेतो त्याप्रमाणे शरद बाविस्कर हे अभ्यास करत होते.
शिक्षण नाकारलं म्हणून त्यांनी ज्ञान मिळवायचं थांबवलं नाही आणि त्यांचा प्रवास पुढं चालू राहिला. म्हणजे गावातून धुळ्यापर्यंत, धुळ्यापासून लखनौ, लखनौपासून दिल्लीला गेले. दिल्लीत JNUमध्ये त्यांनी ॲडमिशन मिळवलं, तिथं ज्ञान घ्यायला सुरुवात केली आणि त्यांच्या सुदैवाने शिष्यवृत्ती मिळत गेल्या, स्कॉलरशिप मिळत गेल्या आणि नंतर त्यांनी पॅरिसपर्यंतचाही प्रवास केला. त्यांना कधी आयुष्यात वाटलं नव्हतं की क्रेन सर्व्हिसमध्ये काम करणारा मुलगा, ऑफिसमध्ये झाडू मारणारा किंवा साहेब लोकांना चहा पुरवणारा पोरगा हा विमानाने फ्रान्सला जाईल. त्यांनी कधी पासपोर्टसुद्धा काढलेला नव्हता, कारण ध्यानीमनी नव्हतं की आपल्याला कधी परदेशात जावं लागेल. मात्र ती संधी त्यांच्या आयुष्यात आली ती म्हणजे शिक्षणामुळे, ज्ञानामुळे. आणि हेच या आत्मचरित्राचं वैशिष्ट्य आहे. शरद बाविस्करांनी जे काही त्यांच्या आयुष्यात चांगल्या वाईट घटना घडत होत्या त्या सगळ्या सविस्तरपणे लिहिलेल्या आहेत. त्यांच्या आईने त्यांना कशी मदत केली, भावाने कशी मदत केली, काही काळ भावाशी त्यांचं पटतही नव्हतं किंवा भाऊ वाईट व्यसनांकडे वळला होता, हे सगळं त्यांनी या पुस्तकात सविस्तरपणे लिहिलेलं आहे. आणखीन एक शरद बाविस्करांचं किंवा भुरा या पुस्तकाचं कौतुक मला करावं वाटेल त्या अशा अर्थाने की त्यांची जी मातृभाषा आहे त्याच्यावरचं प्रेम त्यांचं कधी कमी झालेलं नाही. या पुस्तकात त्यांनी कित्येक वाक्य अहिराणी भाषेत, त्यांची आई ज्या भाषेत बोलायची किंवा जशी जशी ती वाक्य ऐकवायची तशीच्या तशी त्यांनी लिहिलेली आहेत आणि ते कधी कधी वाचताना फार गोडही वाटतं त्या अहिराणी भाषेत ऐकायला. फ्रान्सपर्यंत प्रवास केल्यानंतर त्यांना फ्रेंच भाषा येऊ लागली. मग नंतर त्यांनी काही वाक्य फ्रेंचमध्ये लिहिलेली आहेत, अर्थच ती मला कळली नाही आहेत, त्याचं जर भाषांतर त्यांनी पुढच्या पॅराग्राफमध्ये दिलेलं आहे पण अगदी वाक्य तसंच्या तसं दिलेलं नाही आहे. असा हा भुरा एक झाडू मारणारा कुठल्या तरी स्टाफ रूममध्ये म्हणा किंवा क्रेन सर्व्हिसमध्ये काम करणारा पुढे उच्च शिक्षित होतो आणि JNUमध्ये प्राध्यापक होतो. तिथेही त्यांना सुरुवातीला अडचणी येतात, तिथं काही त्यांचे शिक्षक जे असतात ते त्यांना सहकार्य करणारे असतात, काही विरोधी गटात असतात. ते प्राध्यापक झाल्यानंतर सुद्धा अडचणी अगदी काही पूर्ण थांबतात असं नाही, मात्र ते त्यांचं शिक्षण ज्ञानार्जन चालू ठेवतात. प्रोफेसर झाल्यानंतर ते ज्ञान आपल्या विद्यार्थ्यांनाही देत राहतात. अशा या मुलाची ही गोष्ट आहे. हल्ली जी तरुण पिढी आहे किंवा जे टीनेजर्स आहेत 15 ते 18 किंवा 15 ते 20 वर्ष, अशा मुलांनी हे पुस्तक नक्की वाचलं पाहिजे. अनेक आपण उदाहरणं पेपरमध्ये, टीव्हीमध्ये वाचतो की आईवडिलांनी फोन नाही दिला, मोबाईल नाही दिला म्हणून मुलं भांडणं करतात, घर सोडून जायची धमकी देतात. मात्र आर्थिक परिस्थिती हालाकीची असताना सुद्धा शिक्षण कसं मिळवता येतं हे या पुस्तकातनं नक्की जाणवून देतं. त्यांना कित्येक वेळा खायला नसायचं किंवा अगदी साधं जेवण काहीतरी मिळवायचं, जेवणाकडे दुर्लक्ष झालं तरी चालेल, मात्र ज्ञानार्जनाकडे दुर्लक्ष त्यांनी कधी केलं नाही. त्यांना लग्नाला उशीर झाला, मग शेवटी आईनेच आग्रह केला की आता लग्न करायला पाहिजे, म्हणून त्यांनी लग्न केलं. त्यांचं पुढचं आयुष्य ते खूप चांगल्या अवस्थेत गेलं. मात्र त्यांनी जे कष्ट सोसलेत ह्याचं निदान उदाहरण तरी इतर मुलांपुढं असेल, म्हणजे ते सुद्धा तेवढ्या पोटतिडकीने ज्ञान मिळवायचा प्रयत्न करतील. तर असं हे भुरा नावाचं पुस्तक आहे शरद बाविस्करांनी. ते आज JNUमध्ये प्रोफेसर आहेत. प्रोफेसर झाल्यानंतर त्यांच्या ज्या जैन कॉलेजचे प्रिन्सिपल होते त्यांनी नंतर त्यांचा सत्कार केला किंवा त्यांचं कौतुक केलं त्यांच्या मुलांपुढे. तो प्रसंगही त्यांनी खूप सुंदर भाषेत वर्णन केलेलं आहे. डोळ्यांच्या धारा थांबत नाहीत इतकं त्यांनी व्यवस्थित त्याचं वर्णन केलेलं आहे. तर हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा, तुम्ही हे वाचा. आजच्या तरुण पिढीच्या हातात हे पुस्तक कसं पोचेल याची काळजी घ्या आणि तुमचा अभिप्राय या पुस्तकाविषयी मला नक्की कळवा. तसंच आपला चॅनल जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर तो नक्की करा. धन्यवाद.